छत्रपती संभाजीनगर येथे मोठी कारवाई. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील खुलताबाद पोलीस ठाण्याच्या हद्दीतील खिडी या ठिकाणी सुगंधी तंबाखू बनवण्याच्या नावाखाली सुरू असलेल्या गुटखाच्या कारखान्यावर पोलिसांनी छापा टाकलाय. यामध्ये सव्वीस लाखांचा गुटखा पोलिसांनी जप्त केला असून चार आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. यामध्ये पोलिसांनी दोन वाहने आणि इतर साहित्य देखील जप्त केले. या दरम्यान maharashtra शासनाचे प्रतिबंधित केलेल्या सुगंधित गुटखा चोरटी विक्रीसाठी हा साठा केला असल्याचं निदर्शनास आलं होतं. त्यानंतर ही कारवाई करण्यात आली. या संदर्भात थेट फोन लाईनवरून जोडले गेलेत आमचे प्रतिनिधी अमोल काळे. अमोल काळे, काय सांगशील, छत्रपती संभाजीनगरवरून ही छापेमारी कशी करण्यात आली आहे?
छत्रपती संभाजीनगरमधून एक ब्रेकिंग न्यूज येत आहे. आपण बघू शकतो या दृश्यांच्या माध्यमातून की कशा प्रकारे खुलताबादमध्ये गुटखा निर्मिती कारखाना पोलिसांच्या विशेष पथकाकडून उद्ध्वस्त करण्यात आला आहे. गेल्या अनेक वर्षापासून सुरू असलेला गोरखधंदा खुलताबाद शहराजवळील मावसाळा ते खिडी रोडवरील एका सेवा मंगल कार्यालयाच्या परिसरात गेल्या अनेक वर्षापासून सुरू असलेला सुगंधित गुटखा निर्मिती कारखाना I P S अधिकारी मग स्वामी यांच्या पथकानं बुधवारी रात्री उद्ध्वस्त केला आहे. या प्रकरणात जवळपास सव्वीस लाखाचा मुद्देमाल जप्त करून चार जणांविरोधात गुन्हा दाखल देखील करण्यात आला आहे. पोलीस अधीक्षक दर्जाच्या अधिकारी असलेल्या महक स्वामी यांनी मावसाळा खेडी रोडवरील सेवा मंगल कार्यालयात बुधवारी दुपारी चार वाजेच्या सुमारास छाप मारला होता. यात गुटखा निर्मितीच्या कारखान्यात रात्री अकरा वाजेपर्यंत एक एक साहित्य जमा केले. यात विविध तंबाखू गुटखाच्या निर्मितीसाठी लागणारे साहित्य, मशिनरी हे सर्व साहित्य जवळपास एक ट्रक व दोन टेम्पोत भरून रात्री खुलताबाद पोलीस ठाण्यात आणून जप्त केला आहे.